नमस्कार मित्रांनो, शिवसह्याद्री ग्रामीण निसर्ग पर्यटन ह्या माध्यमातून आम्ही आलो आहोत वरसुबाई देवस्थान ट्रस्ट, वरसुबाई देवस्थान ट्रस्ट समस्त ग्रामस्थ सुकाळवेडे ढेंगळेवाडी, म्हणजे जुन्नरपासून एक पन्नास किलोमीटरच्या अंतरावरती हा पूर्ण डोंगर आहे. कमीत कमी एक समुद्र सपाटीपासून याची उंची येते एक दोन हजार मीटर येते ह्या डोंगराची उंची. तर हे पाहू शकता, या मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. तरी आम्ही या ठिकाणी आले आहोत. तरी या तुम्ही पाहू शकता देवाचे वगैरे दर्शन घेऊ शकता तुम्ही. आपलं आपल्या पात्रतांनी बाहेर साईडलाच काढावी. त्या ठिकाणी नंदी आहे, नंदीचे दर्शन घ्यावे. जय आई वरसुबाई माते की जय. तर ह्या ठिकाणी हे देवस्थान आहे वरसुबाई, एकदम बघण्यासारखे नयनरम्य आणि असे स्पॉट आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर ह्या मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. तरी तुम्हाला वाटलेही तरी तुम्ही सरळ हाताने ह्या देवस्थानाला मदत करू शकता. वरसुबाई टेम्पल सुकाळवेडे ढेंगळेवाडी ढेंगळेवाडी. तर आम्ही ह्या ठिकाणी आलो आहोत. तर हे पाहू शकता पूर्णपणे एकदम नयनरम्य नजारा. आणि ह्या ठिकाणी त्या बोर्डवरती बॅनरवरती दिलेले मंदिर आहे. कॅमेरामॅन इकडे पुढे, इकडे कॅमेरामॅन इकडे.
एक हजार.
तर ह्या ठिकाणी हे मंदिर आपले दिले आहे. हे हा बॅनरवरती फोटो. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी मंदिर होणार आहे, एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये एकदम मोठं मंदिर वरसुबाईचे. तरी तुम्ही सरळ हाताने मदत देऊ शकता. ह्या ठिकाणी एक हजार रुपयाच्या पुढचे देणगीराचे नाव नाम फलक आपल्या लादीवरती कोरण्यात येईल. तरी आपण तसेच सरळ हाताने मदत करा. श्री वरसुबाई मंदिर देवस्थान ट्रस्ट समस्त ग्रामस्थ सुकाळवेडे ढेंगळेवाडी, शिवसह्याद्री ग्रामीण निसर्ग पर्यटन या माध्यमातून <clears throat> पहा तुम्ही. तर पूर्णपणे नजारा दाखवा, एकदम नयनरम्य निसर्ग ट्रेकिंगसाठी आहे. पहा तुम्ही एकदम पूर्ण साईडचा आनंद, सनसाईट पण होताना पण तुम्ही पाहू शकता. ट्रॅकिंगसाठी आम्ही आलो तर नितीन देवाडे आणि AKSHAY KAUDARE आणि कॅमेरामॅन प्रिया कौदरे. <laughs> तरी आपण ह्या निसर्गाचा आनंद घ्या, बाहेर कुठेही जाऊ नका. जुन्नर तालुक्यामध्ये एवढं फिरण्यासारखं एवढं मस्त आणि एवढे भारी भारी स्पॉट आहे की सांगण्यासाठी कमी पडतील.